अ, नमस्कार सगळ्या वन्यजीव प्रेमी, टायगर प्रेमींना आणि पर्यावरण प्रेमींना. तर अ, आज Deccan Drifts टीम आली आहे करंडला गेटला. करंडला हा गेट अ, विदर्भाच्या उमरेड येथे आहे आणि नागपूरपासून अवघ्या चाळीस किलोमीटरला आहे. आणि इथे आता एक ऑक्टोबरपासून हा गेट आता आपण बघता हा आता बंद आहे. हा गेट आता सुरू होणार आहे एक ऑक्टोबरपासून. एक ऑक्टोबरपासून हा कोर झोन आहे आणि हा तोच गेट आहे जिथे जगप्रसिद्ध वाघ, एशियातला सगळ्यात मोठा वाघ जो जय वाघ होता तो याच गेटला होता आणि या गेटमुळे त्याला जगभरात प्रसिद्धी मिळाली होती. तर अ, हा सुंदर असा एक अभयारण्य आहे. इथे अनेक टायगर्स आहे, अनेक वर्ष असतात. आता सध्या इथे एन फोर, जे मार्क, कॉलरवाली, फेरी, एफ टू असे सुंदर सुंदर वाघ जे ज्याला बघायला जगभरातून लोक येतात. तर हे सगळे आता एक तारखेची प्रतीक्षा सगळे पर्यटन आणि आम्ही सगळे बघतोय. तर आज आम्ही आलो होतो आणि आता सगळं एक सेटअप तुम्हाला दाखवत आहे या माध्यमातून. आणि आता बुकिंग्स सगळ्या सुरू झालेल्या आहेत करंडलासाठी, ताडोबासाठी, पेंचसाठी. तर सगळ्यांना विनंती आहे की ज्यांना ज्यांना आता इच्छा असेल जे वाघ बघायची, जे मार्कला बघायची, इथला जो फेमस आहे जे मार्क, एन फोर, फेरी आणि यांचे कप्स पण आता या सीझनला इकडे पाहायला मिळणार आहेत. तर लवकरात लवकर बुकिंग स्टार्ट झालेली आहे. लवकरात लवकर आपण कॉन्टॅक्ट करा डेक्कन ट्रिपसोबत आणि लवकर करंडला या. चला तुम्हाला करंडला दाखवतो. चल.